धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद, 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 धन्यवाद. आपलंही सहकार्य आम्हाला आहे. हो सर, धन्यवाद.
त्या रिक्षाला चला. कोण आलं अजून?
हे लहान मुलांना द्या.
या या.
हे इथे घे ना, इथे घे ना, इथे घे ना.
आज आरक्षण मिळाल्यावर आरक्षणाचा लाभ भेटलेला आहे.
आरक्षणाचं आज आम्हाला मिळालं आहे, त्याबद्दल
मिठाई मिठाई वाटप घ्या. त्या रिक्षा रिक्षा त्या बंधू आपल्या रिक्षाला बंधू रिक्षाला बंधू.
आज या ठिकाणी जे आंदोलन उभा केलं होतं मनोज जरांगे पाटील साहेबांनी, त्या आंदोलनाला आज सरकारकडे चांगला प्रतिसाद दिला आहे व आज जे यश मिळालं आहे मराठा समाजाला, त्यासाठी मनोज जरांगे पाटील साहेबांचे सकल मराठा समाज ठाण्याच्या वतीने आम्ही जाहीर आभार मानतो. त्याचबरोबर जे आरक्षण या ठिकाणी आज आम्हाला सरकारने दिलेलं आहे, सरकारने जे आज आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील, यांनी जे आरक्षण या सरकारने जे आम्हाला दिलेलं आहे आणि आज जे घोषित केलं आहे त्या आरक्षणाचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो व सकल मराठा समाज ठाणे शहरच्या वतीने सर्व सरकार, राज्य सरकार, त्याबरोबर सर्व मुख्यमंत्री, उप
आज म सक संपूर्ण मराठ्यांसाठी हा आनंदाचा जी दिवस आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी पाहिलेलं स्वप्न आज माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांमुळे आणि संपूर्ण सकल मराठा क्रा आपल्या संपूर्ण मराठा समाजांच्या त्या ठिकाणी पाठिंब्यामुळे त्या ठिकाणी स्व प्रत्यक्षात उतरत आहे. जे कोणी म्हणत होते की मराठे कधी एकत्र येत नाहीत, त्यांनी काल जाऊन पाहायला पाहिजे होतं की अर्धी अर्धी भाकरीसुद्धा हातामध्ये घेऊन लोक त्या ठिकाणी ठेचा बा आणि चटणीबरोबर खात होते. जी लोकं म्हणत होते मराठ्यांना कधी आरक्षण मिळणार नाही, मराठे कधी एकत्र येऊ शकत नाही, अशा लोकांसाठी ही चपराक आहे. आजचा दिवस हा मराठ्यांसाठी विजयोत्सव आहे आणि मला असं सर्वांना सांगायला आनंद वाटेल की आमची ही लढाई जोपर्यंत आम्हाला कागदोपत्री आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ही सुरू आहे आणि आजचा हा दिवस ऐतिहासिक म्हणून आम्ही आनंदात साजरा करत आहोत.
गेले चाळीस ते पन्नास वर्षापासून जी सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा बांधव आणि मंडळ मराठा भगिनींची जी मागणी होती ती आज जरांगे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज पूर्ण झालेली आहे. जरांगे पाटील बोलतील ती दिशा आणि ती बोलतील त्या बोलतील असं मराठा समाज वागणार आहे असं ठरलेलं एक मुखाने एक दिलाने ठाण्याची ठाणे महानगर ठाण्यातली जनता जी मराठा समाज आहे तर त्यांच्या मागे एक निष्ठेने उभा आहे.